बॉबी आहे ते येतोय तर.
सगळ्यांना गुड मॉर्निंग. ही आहे पिल्लू. पिल्लू good morning.
Good morning.
काय करते तू हे?
वाटाणे सोलते.
वाटाण्याचा गोलदाना सोलतेस का तू?
<laughs>
का का बरं, काय आहे स्पेशल काय?
पाव भाजी.
कशासाठी ती, कशाबद्दल?
आज पार्टी आहे ना गर्ल्स लोकांची आणि बॉईज लोकांची म्हणून.
हे चल काही सांगते ही ना, उलवलंय.
नाही, आपल्या आपल्या शुभम मामाला आपण केळवणासाठी बोलवतोय ना जेवायला, म्हणून.
आता कळलं?
तुला माहिती केळवण म्हणजे काय?
नाही.
नाही,
म्हणजे गोष्ट माहित नाही त्या गोष्टीला तुम्हाला रिप्लाय करते, आता कळाला.
काकाला सांग, तू सांग काय असतं केळवण.
मला पण नाही माहिती तर कसं.
केळवण म्हणजे ज्यांचं लग्न होणार असतं ना, मुलगा किंवा मुलगी, तर त्यांना लाड म्हणून लग्नाच्या आधी जेवायला बोलवतात आणि त्यांना छान छान जेवू घालतात आशीर्वाद देण्यासाठी.
अगं काकाला विचारा तू.
कळलं तुला?
अच्छा,
तर आज शुभम मामाला तुम्ही केळवण म्हणून पावभाजी घालताय.
हो.
आमच्याकडे बाबा फिश, मटन, चिकन असं घालतात.
आम्ही
आता मी पण फिश, मटन, ऑमलेट
खाते?
नाही, सॉरी, मी फक्त आता फिश आणि अंड आणि ऑमलेट खाते. आता मी शिकली नॉनव्हेज.
Very good.
आता अजून पुढे खेकडे,
आता खटखट नाही तुका मालवणी पोरगो बघू.
हे मम्मी हे बघ काय बोलते.
आता तुझा पुढचा
आता पुढे खेकडे, मग नंतर चिकन, मटन.
इकडे इकडे मला सांग.
एक नंबर. तू माझ्या टीम मध्ये आली आता. तू आता माझ्या टीम मध्ये आहेस.
तुझ्या नाही, फक्त बाबाच्या पण.
हा बाबा, तुम्ही एक टीम.
ते लोक नॉनव्हेज असते.
Yes yes. हे काय खायचं पिल्लू?
आई,
घासपूस आहे ना, मजा नाही ना यात
ए तुला पण पावभाजी आवडत नाही?
एवढी नाही.
आवडते.
मच्छी, मच्छी जास्त ना पण नाही,
मग
अंड.
अंडे जास्त आवडतात आता.
ती अंडा आवडीने खायला लागली आता.
मग आपण एक कोंबडी पाळूया का? रोज सकाळी उठल्यावर तुला एक अंड दिली ती.
हा.
<laughs> हा बोलते.
21, 22, 23, 24,
तर आम्ही पिल्लूला घरच्या घरी खेळायला दिलंय. वाटाणे आहेत. तिला 30 पर्यंत काउंटिंग येते, 30 पर्यंत ती मोजते.
25, 26, 27, 28.
30 झाल्यानंतर काय करते?
इथं असं ठेवते.
म्हणजे हा एक दाणा झाला 30चा. असे तिने आतापर्यंत 90 काउंट केले आणि हा एक म्हणजे किती झाले?
29, 30,
120, 120 झाले है ना?
120.
व्हेरी गुड, मजा येते. रोज असंच कर. वांगी बिंगी आणली ना पप्पांनी, बारीक बारीक तुकडे करणी मोजत राहो.
4.
नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. आज दोघांची आमची ट्युनिंग आहे. हा आहे बॉबी, माझा पाचपाखाडीतला मित्र, म्हणजे ठाण्यातला. आणि आता आपण शुभमचं केळवण बघणार आहोत थोड्या वेळाने. पण त्याआधी मला भूक लागलेली. सासूबाई म्हणत होत्या उपमा खा, म्हटलं नको, मला ते सगळं नाही खायचं आहे. ठाण्याला आलो की ठाण्यातल्या सगळ्या फेमस गोष्टी खायच्या असतात. तर सध्या कळव्यात आहे, तर कळव्यातला एक छान समोसावाला आहे, तो समोसा खाऊया. आणि तिथे अनलिमिटेड खोबऱ्याची चटणी वगैरे मिळते. बॉबीला म्हटलं आज जरा नाश्ता करूया. बॉबी जाणार त्या भावाच्या लग्नाला, त्याला पण थांबत होतो केळवणाची पावभाजी खायला.
हा चल.
तर मंडळी, आजच्या दिवसाची उत्सव मूर्ती इल्लले आहेत हे हसत शुभम आमचे मेवणे. यांचं लग्न आहे किती तारखेला?
7 डिसेंबर.
7 डिसेंबरला.
येवा.
मुलगी खायची आधी?
अलिबाग.
ए, आमच्याकडली बघल्या ना, कोकणातली ना तसं ह्यो पण तरी म्हटलं अजून कशी काय घबरावली.
आम्ही पण कोकणातच येतो. फक्त आम्ही व्हेजिटेरियन कोकणी आहोत.
ओके. तर सासूबाईंनी आज इथे पियुष पियुष मागवलंय आणि एकट्याच खातात. कमाल. जाऊया विचारा तरी बंद्या पितलच काय म्हणून.
हा, जावयानेच दिला आम्हाला.
त्याला गोड वस्तू नाही आवडत.
हा, ते पण जाऊया तिखटा.
तिखट आ.
तू खातो काय हाडा? नाही अजून, अजून लेखिकच सुरुवात केलं ना फक्त. तू कधी खाणार नाही नॉनव्हेज? श्वेता एक एक नंबर श्वेता बनवते.
अजिबात नाही.
श्वेताची चिकन बिर्याणीची स्टोरी नाही ना माहिती तुला?
नाही.
<laughs> तुला श्वेताच सांगू शकते.
Okay, I wait.
तर मी कॅमेरा बंद करतो.
आरी.
तर भावान 3 बहिणींसाठी साडी आणल्या ना, ह्यो दोन.
तीन नाही, दोन आणि एक मम्मीसाठी.
अच्छा, असं आहे काय? ओके.
वा, पत्रिका छान आहे मॅडम.
हा, रंग छान वाटला पत्रिकेचा.
मस्त वाटत.
भिंतीक मारूक पण ह्यो कलर बरोबर आहे श्वेता ना.
काका.
रडताना दिसशील व्हिडिओ तर लोक बोलतील, काय यार ती पिल्लू कसली रोतली आहे.
मला बघायचं.
आता चालू आहे शूटिंग, मग बोलू नको.
मगाशी समजावलं ना, असं वेड्यासारखं नाही वागायचं. तिला आता टाकलेलं आहे बोर्डिंग मध्ये,
ते बघ,
अरे वा,
दुसरी पासून बोर्डिंग मध्ये.
माऊ जरा आतमध्ये जा.
तुला कुठला कलर आवडला श्वेता?
मला
तुला कुठला आवडला ताई?
दाखव अजून कोणता आहे. हा छान. मला हा येईल.
हा, तो आवडला तुला? मला येल्लो आवडला.
मला पण येलो आवडला. मम्मीला ती गाडी आवडली, येलो आणि माझ्या भावाने आम्हाला गिफ्ट आणलंय ना.
प्रश्न विचार, असंच काही कॅमेरा ऑन करून ठेवलाय. मामाला विचार, तुझं आता लग्न होतंय तर कसं वाटतंय?
कसं वाटतंय?
छान वाटत.
दाखव.
दाखव म्हणतो. अब सीना चीर के बता तेरे को मामी.
कुठे गेले?
तुझं माऊ
माझा काय?
दाखव साडी.
आई बघ, मी कोणती घेऊ? मी कोणती घेऊ सांग?
थांब ना, बघू देत ना.
अरे बोल, ब्लॉगर बोलत असतो सतत. तू काय करते?
असं शांत नाही बसायचं.
तू काय साड्यांच्या दुकानात कामाला आहे ऍडव्हर्टाईज करायला?
या सगळ्या साड्या
हा
हा
या गुड्डी ताईच्या आणि या बबली ताईच्या.
हा,
हा, पण तुला कोणती साडी आवडली? मी कोणती साडी घेऊ?
एक चमचा केला बापी.
चमचा का हो?
एक मिनिट थांब.
चमचा कशाला पण?
चमचा त्याला भरवायला.
अच्छा, साखर भरवायला.
नाही, असंच बरं, तो सुकवेत म्हणून.
अगं ते हळद कुंकू लागलेला असतो ना.
हा.
हे मॉप माया रे याच्यावर सगळे चिकटले. या साईडला फेका अंगठी इकडे.
मी
ए, तू आधी फ्रेश तरी हो जा गंदूबाई.
थांब ना जरा पिल्लू, पिल्लू जरा थांब ना.
ए दे त्याला हे.
आई, ही कपाटात ठेवून दे.
मम्मीचं पाठवून.
पिल्लू हळू हा पिल्लू.
चमच्यानी
पिल्लू हळू.
सावकाश सावकाश.
हे कशा <laughs> असू दे अरे.
अरे आपलं केळवण माझ्याकडनं पण.
तू पाडशील पिल्लू.
असू दे गे.
पाडशील बघ.
बाई, सावकाश सावकाश. पिलू सांडेल तेल सांडेल, सावकाश करायचं, सावकाश.
हिची माया कमी आहे रे. एकच चिकटलो.
चोपत
एक दे, एक दे, एक मला दे ना.
हा, छोटस देतो.
एकच दे.
ये ले तेरा पैसा.
Thank you. ये तेरा, जा चल पाक.
पिलू आणि इकडे.
आता तो विलास होता तेव्हा थांब नंतर करते.
शुभम भाव तू.
हा?
शुभम भाव तू.
शुभम भवतु.
तेव्हा होतो.
शुभम भावा तू. <laughs> हे बाळा बाजूला हो.
ए आपटेडी बाजू.
झालं काय बोलली बघ तुला.
तुझे पैसे आहेत ना, तुझे पैसे आहेत ना,
आपटेडी.
हो.
तिच्या हातातून घे.
ए ठेवी ते माऊ, तो
माऊकडे दे, माऊकडे दे,
पैसा रे पैसा.
माऊच आहे.
पैसा मासा पैसा.
माऊकडे दे. आमची परी पण घेते आणि पै पै करत स्वतःच्या पप्पांच्या खिशात टाकते पैसे
काय बोलते?
<laughs>
चांगले येतात.
आणि देत नाही.
समजतं तिला पहिले बाई.
हो. हे बाय हे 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 तुझं आहे.
हे काय तो पप्याचा
जाऊ दे, चल हे घे, हे परत घे.
तर मंडळी, आमच्या मेहुण्याच्या केळवणासाठी असा आहे पावभाजी, कारण तो पण व्हेजिटेरियन आहे. मी तुला अजिबात विचारणार नाही खाऊन सांग कशी झाली वगैरे वगैरे वगैरे.
एक नंबर.
माझ्या सासूबाईने केले म्हणजे भारीच झाले. फक्त ते लाडक्या बहिणीचे 1500 रुपये मला पाठवा जरा, गरज आहे. ए ए ए गुलाबजाम ठेव.
अग
खा तू, सुरुवात कर आता, कोणची वाट बघतं? एक उखाणा घेतोस का पटकन?
नको, असू दे.
घे रे.
अरे असू दे रे.
केलीस का प्रॅक्टिस केली आहेस का?
नाही नाही नाही, तुम्ही मदत कराल तर करतो.
मी काय मदत करणार अशा गोष्टींसाठी?
ए पिलू, सगळ्यांना खायचंय.
तर मी आता मदत करूच शकत नाही भावा तुला. हे सगळं तू तुझंच कर.
ते आता जरा त्या घराचं काम करतो, त्यांना विचारला शेजारच्या, त्यांची जरा बोलत होतो, तर बोलत थांब जरा नंतर करते फोन.
तर मंडळी, इथे आहे पोटोमाटो एज्युकेशनल टॉयज, जे लास्ट टाइम मी तुम्हाला दाखवलेलं, ज्यामध्ये सोलार रिमोट कंट्रोल आहे आणि रिमोट कंट्रोलची कार आहे आणि सोलार विंडमिल आहे.
का ताईकडे आलीस?
तर आमच्या पिल्लूसाठी मी हे घेऊन आलो आहे.
मला वाटलं ताईकडे आलीस.
होप सो आता पिल्लू हे सगळं स्वतःचं स्वतः बनवेल. ॲक्च्युली हे 10 ते 14 वर्षांच्या वयोगटातल्या मुलांसाठी आहे, जेणेकरून त्यांच्या बुद्धिमत्तेत भर पडावी आणि त्यांना असंच नवनवीन काहीतरी शिकण्याची संधी मिळावी.
मी ताईने सांगितलं वाटतं तुला.
ह्या अनुषंगाने या ब्रँडने हे खेळणी काढली.
हो बरी आहे ते. आज जरा सर्दी आले, जरा पाणी वगैरे बदलला ना.
सो आपण खोलून दाखवूया पिल्लूला ह्यामध्ये काय आहे. तू बनवणार ना पण पिल्लू हे?
बोल की आणखी कर.
तो ठेव मोबाईल आधी.
अरे अरे बघ
हॅलो.
तो मोबाईल ठेव.
ना खोलताय आता. मी करतो, मी करतो.
इकडे बघ, इकडे बघ.
हो ग, जरा सर्दी आणि
तर यामध्ये ही हे बघ ताई, यामध्ये ही सर्टिफिकेट आहे. ज्यावेळी पिल्लू ते असेंबल करेल स्वतःहून त्यावेळी तुम्ही स्वतःची सही करायची आणि तिचं नाव लिहायचं.
ओके.
हळूहळू बाळ, हळू. ही रिमोट कार, रिमोट कंट्रोलची कार आहे, सोलारवर चालणारी. हे बाई, हे स्वतः बनवायचं आहे.
बापरे.
कसं बनवायचं, काय बनवायचं सगळं आतमध्ये असणार, स्क्रू पासून सगळे सगळे.
तिचा बाबा डोकेबाज असतो.
ओके, नाही खोलायचं आता बाळ.
वेट बेटा वेट, वेट बेटा वेट.
आणि हे बघ, हे विंडमिल आहे. सगळे इन्स्ट्रक्शन्स असतात कसं बनवायचं आहे. हे सगळं बनवा आणि मला एखादा फोटो वगैरे पाठवा आठवणीने पिल्लू सोबतचा.
बरं, ओके. आणि ज्यांनी दिले त्याला त्यांना thank you so much.
मग आम्ही नेक्स्ट, त्यांचं नाव हर्षल पाटील, अलिबागचे आहेत.
Okay,
so त्यांचा हा नवीन बिझनेस आहे. होप सो खूप छान चालेल. अशा मोटर्स वगैरे आहेत. फोटो पाठवा, आपण पुढच्या व्हिडिओत नक्की दाखवू. हा पिल्लू, बाबा बरोबर रिमोट कंट्रोलची कार बनवा.
thank you, thank you.
ही बाई, ही कार आहे. ही बाई अशी कार होणार ही बघ.
तुमच्या लग्नाला आलेले ना सगळे झाडून.
ओके, बनवा बाबा बरोबर. सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज आहे इलेक्शनची पहाट, जोरात आहे. तिकडे कोण आहे? सेना. सर नमस्कार.
नमस्कार सर.
गरिबांची नाव आहे का जरा बघा सर. ना पप्पा, कॉंग्रॅच्युलेशन मुलगा झाल्याबद्दल.
आता तुम्ही पण पप्पा होणार आहे. धन्यवाद.
मग कुठे आहेत वहिनी, कुठे आहेत?
घरी.
हा बरा आहे मुलगा, नंतर येतो बघायला. दाढी पिकली माने खालून, काय विषय?
काय करणार आता?
टेन्शन लगेच घ्यायला सुरुवात केली. किती वाजता गेलेलात मतदानाला? किती वाजता गेलेलात?
लवकर गेलेले आता.
हा, गर्दी आहे नाही ना?
नाही पण.
चला मी पण जाऊन येतो. छान वाटलं तुम्हाला भेटून. हा चल येऊ ताई. हो, ही आमची ताई आणि तिची लेक ना. तर मंडळी, मी माझा हक्क बजावलाय, तुम्ही सगळ्यांनी तुमचा हक्क बजावलाच असाल होप सो. आणि कोणीच कंटाळा करायचा नाही मतदान करताना. तुम्हाला जे काही वाटतं ते तुम्ही मतदान करू शकता, की जे पात्र कोणी आहेत तुमच्या नजरेसमोर त्यांना तुम्ही मतदान करू शकताच. सो मी माझं मतदान केलं आहे, तुम्ही गेस करू शकता. कारण मी ठाण्यात आहे, सो तुम्हाला माहिती आहे माझं मतदान कोणाला आहे. आणि गेस केल्यानंतर कमेंट पण करा. आता मी चाललो आहे श्वेताला भेटायला, तिला पण मतदान करायचं आहे. सो तिच्यासोबत जावं लागेल. तिला म्हटलं तू तुझं आवरून घे, मी येतो. इथे मला 1 तास लागला लाईनीत उभं राहून, पण फायनली I am done. तर आता मतदान करून झालंय, न्याहारी करून झाली आहे, मस्त गजाननचा वडापाव खाऊन आलोय आणि आता चाललोय श्वेताकडे. तिला पण घेऊन जायचं मतदानासाठी. आणि त्यानंतर आपण चाललोय मार्केटमध्ये शॉपिंग करायला. डोळ्या जेवणाला अजून काय काय लागणार ते सगळ्या गोष्टी अजून घेणं पेंडिंग आहे. सो जरा ते घेऊया आणि ठाणा मार्केट करूया. गोरी माणसं ब्युटी पार्लरला का जातात?
मी काही हे नव्हते करायला गेले, बाकी पण गोष्टी असतात करायच्या.
मग हा मग
हा, तुम्हाला जायची गरज आहे पार्लरला.
आयुष्यात पहिल्यांदा मतदान करायला चालली आहेस.
हे सांगायचं नसतं.
कपाळाक वाईट टिकली तरी लावायची.
अरे त्यांनी ती निघाली आयब्रोज करताना.
हा काय, कुठे आहे तुझं कार्ड? कुठे आहे?
कार्ड कुठे आहे? कार्ड तिकडे द्या.
दाखव. ए. <laughs> कोणाला गेलं?
सांगायचं नसतं, सिक्रेट आहे.
मला पण नाही सांगणार. तर मार्केटला येता येता थोडा उशीर झाला. श्वेताची ताई आणि सागर दादा पिल्लू आलेले. सो ते लोक जेवले, मी काय जेवलो नाही, मला वेळ लागेल. सो आता बघूया मार्केटमध्ये काय मिळत आहे. कुठून सुरुवात करायची ते समजत नाही. मी साडी घ्यायला जायचं आहे, पण दादा म्हणाला जरासा आराम. तर डोहाळे जेवणासाठी आपण राधा आणि कृष्ण किंवा विठ्ठल आणि रखमाई ठेवणार आहोत. त्यासाठी मूर्तीच्या दुकानात तर आलोय, बघूया आता
ऐसा 840 होतं.
मग काय काय हा. तुला काय दिसत नाही? तर मंडळी मी आता आलोय प्लस पॉईंटमध्ये, जे की ठाणे मार्केटला आहे, पिंपळेश्वर मंदिरासमोर. आणि आता दादा काय काय दाखवतोय, बघतो काय आवडतंय का. ओके, तर मला फंक्शनच्या दिवशी जे घालायचं आहे ते मी प्लस पॉईंटमधनंच घेतलंय. जास्त महाग नाही घेतलंय, आपलं थोडक्यात समाधान घ्यायला. आणि आता श्वेताची साडी घ्यायची आहे, ती घ्यायला थोड्या वेळातच जाऊ. पण ही चप्पल तुटली आहे, ती शिवतो आधी. एकच व्यापत आयुष्यात. ओके, तर मंडळी मार्केटचं काम भागवलंय आणि आता आपण पोचलोय पेशवाई शॉपला, जे की आहे राममारुती रोडवर. लेफ्टला गजानन महाराजांचं मंदिर लागतं आणि LP आणि US पोलोच्या बाजूला आहे हे पेशवाई. तिथे आपण श्वेताला बघणार आहोत साडी.
काही नाही आपल्याला ट्रेडिशनल हवे असं काही नाही.
काय काय असं काय नाही, तुला जे आवडते ते सांग ना.
हा, दोन्ही
काय बाबा लक्ष देत नाही तू. तुला मॅडम कथान सिल्क. ओके,
आणि हा
जरा दिसायला पण छान दिसतंय ना, उजळ वाटते आणि अशी हे नाही वाटत आहे. तर मंडळी श्वेताने दोन साड्या फायनली चॉईस केल्या नाहीत, ती एक आणि ही एक. आता आमा ए दोघांपैकी खायची बेटर वाटतं तुका? तुका खायची आवडली हो?
दोन्ही घ्या, मला दोन्ही चालेल.
मला ती आवडली. घरात जा.
म्हटलं दोन्ही घ्या, मला दोन्ही आवडते.
फायनली आम्ही साडी फायनल केली आहे ही. तुला नाही आवडली का? आवडली? हां हो.
हा.
मंडळी, हा अमित कदम आहे, माझ्या सख्या आत्याचा मुलगा. कधी आलात तर आपल्या गोष्ट कोकणातलीचं नाव सांगा, भाऊ तुम्हाला थोडंफार डिस्काउंट तर नक्कीच देईल.
सेल बुट्टे आणि हाताला काम.
खाली शेतीक जाऊन इलो, त्यामुळे थकल्यासारखं वाटतं. तर आपल्या गोष्ट कोकणातली परिवारातील सदस्य भेटले श्वेताला. काय नाव तुमचं?
हा.
तुमचं नाव काय?
सरलाताई.
हा, कुठलं गाव?
आग्रा म्हणजे अलिबाग.
अलिबागच्या. Okay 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 okay.
हा हा.
काका नमस्कार, छान वाटलं तुम्हाला भेटून काकी.
नमस्कार.
ओके, तर मंडळी आजचा दिवस मी इथेच थांबतोय. आपली शॉपिंग अजून पण थोडीशी चालू आहे. टेलरकडे आलोय, शॉर्ट नोटीसवर आम्हाला ब्लाऊज शिवून हवाय. I hope आता ती ताई आम्हाला देईल. एकंदरीत संपूर्ण व्हिडिओ असा होता ज्यामध्ये आपण Potomato वाले दादाचं जे काही खेळणी आहेत जी 10 ते 14 वर्षाच्या मुलांसाठी आहेत, तशी खेळणी तुम्हाला पण तुमच्या पाल्यासाठी मागवायची असतील जेणेकरून तुमची पाल्याची बुद्धिमत्ता वाढेल, तर दादाचा नंबर देतोय, लिंक देतोय, तुम्ही लिंक ओपन करा, वेबसाईटवर जा आणि तुम्हाला जे खेळणं तुमच्या पाल्यासाठी हवे ते मागू शकता. सोबतच पेशवाईमध्ये एकदा नक्की जा, खूप छान छान कलेक्शन आहे साड्यांचं. दादाचा पण नंबर देतोय पेशवाईवाल्या, एकदा नक्की विजिट करा, अमितला भेटा. बाकी शुभमला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. I hope तुम्ही सगळ्यांनी मतदान केलं असेल आणि कोणाला केलं ते गुपितच असलेलं नेहमी चांगलं असतं, गुपितच ठेवायचं. फक्त जे आपल्यासाठी योग्य आहे तेच निवडून येऊ दे असं प्रत्येकाला वाटतं, होप सो. बाकी लवकरच डोहाळे जेवणाचा सगळा तुम्ही थाट बघाल, आम्हाला जमते तसं आम्ही करतोय. बाकी तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद होयात, सो आशीर्वाद असू द्या. बाकी गेस करा काय होतला, आमका काय उचलात. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर काय केलं बटन आपण चॅनल सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. बाकी भेटू उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्यावा, सोयीन राहा.